श्लोक एकशे शहाऐंशी.
श्रीराम. सदा सर्वदा राम सन्निध आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे. अखंडित भेटी रघुराज योगू, मना सांडिरे मीपणाचा वियोगू.
श्रीराम. परमेश्वराचं स्वरूप भक्तांसाठी सगुण रूपात साकार होतं. सदा सर्वदा हे शब्द समर्थांनी बऱ्याच वेळा वापरलेले आहेत. सदा या शब्दाचा अर्थ नेहमी आणि सर्वदा या शब्दाचा अर्थ सर्वत्र. देव दुरून कुठून तरी येतो असं नसून तो नेहमी सर्वत्र भरलेला आहे, म्हणजेच तो आपल्यामध्ये आहे. आपल्या मदतीसाठी कोणत्या ना कोणत्या तरी रूपात तो धावून येतो. कोणतीही गोष्ट घडण्यामागं काहीतरी निश्चित कारण असतं. आनंदानं भरलेला सुखाचा पेला तो आपल्याला देत असतो. आपण उपासना, साधना, ईश्वराचं स्मरण नाही केलं तरीसुद्धा भगवंत आपल्या हृदयात असतोच असतो. तो आपल्यापासून कुठेही दूर जात नाही, पण त्यासाठी त्याचा शोध घ्यावा लागतो. उदाहरणार्थ आपले पूर्वज सांगतात की कोरफडीचा रस किंवा कडुलिंबाचा रस हा खोकल्यावरती उपयोगी आहे. त्या रोगांसाठी तर हा गुणकारी आहे ही वस्तुस्थिती आहे. झेंडूची फुलं रात्री भिजवून ते पाणी प्यायलं तरीही खोकला बरा होतो असं शास्त्र सांगतं. मी हे सगळं घेतलं काय किंवा नाही घेतलं काय तरी या पानाफुलांमध्ये असणारा औषधी गुण नष्ट होत नाही. त्याचप्रमाणे आपण साधना केली नाही म्हणून परमेश्वराचं अस्तित्व नाकारता येत नाही. तुकाराम महाराजांची बायको त्यांना न्याहारी घेऊन भंडारा डोंगरावर चालली होती, तेव्हा तिच्या पायात काटा मोडला. तो काढण्यासाठी पांडुरंगाने तो काटा इतका अलगद काढला की तिला वेदना जाणवल्या सुद्धा नाहीत. पण विठ्ठलाचं हे रूप मात्र तिला ओळखता आलं नाही. जेव्हा तुकाराम महाराजांना ही गोष्ट समजली तेव्हा तिला पांडुरंगानं दर्शन दिलंय हे त्यांनी ओळखलं. म्हणून समर्थ म्हणतात, तो आपल्या जवळ आहे असं नाही, तर आपण रामरूपच आहोत. दागिना हा सुवर्ण रूप नसून तो सोन्याचा असतो. मी आणि भगवंत वेगळे आहोत हे आपल्याला वाटतं, कारण आपल्या ठिकाणी अहंकार भरलेला असतो. जो विभक्त नाही तो भक्त. अहंकार विभक्तता निर्माण करतो आणि म्हणून तो सोडला पाहिजे असं संतांनी सांगितलंय.
वियोग याचे दोन अर्थ काढले जातील. श्रीरामापासून आपण वेगळे आहोत असं आपल्याला वाटतं, हा देहबुद्धीचा खेळ आहे. त्या वेगळेपणाची कल्पना आपण सोडून दिली पाहिजे. इथं मात्र वियोग याचा अर्थ विशेष योग असा सांगितला आहे. हा अहंकाराचा जो विशेष योग आपल्या आयुष्यात आला आहे तो सोडला पाहिजे. एकदा एक साधू रस्त्यानं जात असतो आणि त्याच्याकडं परीस हा एक दगड असतो. चोरांना समजतं की याच्याकडं परीस आहे. चोर साधूचा सतत पाठलाग करतात. तो साधू इतर सगळ्या वस्तू उघडत असतो आणि वापरत असतो. चोरांना काही तो परीस दिसत नाही. त्याच्याकडं एक लोखंडी पेटीसुद्धा असते त्या साधूकडं, आणि त्यांना वाटतं की त्या पेटीमध्ये परीस असेल. पण लगेच त्या चोरांचं दुसरं मन म्हणतं, जर लोखंडाच्या पेटीत परीस असता तर पेटी सोन्याची झाली नसती का? चोर आपल्याकडचा परीस शोधतायत हे साधूच्या लक्षात येतं आणि मग तो साधू ती लोखंडाची पेटी उघडतो आणि त्यांना सांगतो, तुम्हाला हवा असलेला परीस या पेटीत आहे. त्यांना आश्चर्य वाटतं की ही पेटी का सोन्याची झाली नाही. तेव्हा साधू सांगतो, मी हा परीस कापडात गुंडाळून ठेवलेला आहे. लोखंड आणि परीस यामध्ये कापडाचा अडथळा आहे. तसंच भगवंत हा आपल्या हृदयात असून सुद्धा मीपणा हा त्यातला अडथळा आहे. त्यामुळं आपण त्याचा साक्षात्कार अनुभवू शकत नाही. यासाठी सज्जनांच्या सहवासामध्ये राहावं, त्यांचं साहित्य वाचावं आणि त्यांच्या मार्गदर्शनानं साधना करावी, म्हणजे अहंकार दूर होईल.
जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा राम सन्निध आहे. मना सज्जना सत्य शोधून पाहे. अखंडित भेटी रघुराज योगू. मना सांडिरे मीपणाचा वियोगू. श्रीराम.